मंडळी, काल प्रत्येक बैलगाडा प्रेमीच्या स्टेटसला फक्त एकाच माणसाचा फोटो होता आणि तो म्हणजे पंढरीशेठ फडके यांचा. बैलगाडा क्षेत्रातलं एक जुनं आणि उत्साही व्यक्तिमत्व म्हणून पंढरीशेठ फडके यांची सबंध महाराष्ट्रभर ओळख होती. पण काल अचानक ऑफिसवरून घरी येत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं. कालच्या व्हिडिओत आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाविषयी माहिती घेतलेलीच आहे. त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तीही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकतात. आता आजच्या व्हिडिओत आपण पंढरीशेठ फडके यांच्या बैलगाडा क्षेत्रातल्या कारकिर्दीवर नजर टाकणार आहोत. त्यात विशेषतः आपण पंढरीशेठ फडके यांचं नाव गाजवलेल्या काही बैलांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, एकोणीसशे शहाऐंशी साली पंढरीशेठ फडके यांच्या नादाची सुरुवात झाली. पनवेल विहीगर इथं राहणाऱ्या पंढरीशेठ फडके यांच्या वडिलांना बैलगाडाचा फार पूर्वीपासून नाद होता. लहानपणापासूनच फडके आपल्या वडिलांसोबत बैलगाडा शर्यतीला जायचे आणि यातूनच त्यांना हा नाद लागला होता. पुढे मग नव्वदच्या काळात पंढरीशेठ फडके यांनी स्वतःची अशी बैलं पळवायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा सरजा राजा नावाची बैलजोडी त्यांच्याकडे पळायची. पंढरीशेठ फडके यांनी त्यांच्या मेहुण्याकडून साडेसहा हजार रुपयाला सर्जाला खरेदी केला होता. त्यावेळेस फडके शेठ स्वतः या बैलांना सांभाळायचे, एवढंच नाही तर स्वतः गाडीही पळवायचे. जवळपास सात वर्ष त्यांनी मैदानात स्वतः गाडी पळवली. नव्वदच्या काळात फडके शेठ यांची ही बैलं खूप लाडकी बैलं होती असं म्हणतात. पोटच्या पोरांसारखं तवा फडके शेठ यांनी या बैलांना जोपासलेलं होतं. रायगड, ठाणे, कल्याण, भिवंडी या भागात या बैलांनी चांगलं नाव गाजवलं होतं. पंढरी शेठ यांना बैलगाडा क्षेत्रात याच बैलांनी ओळख दिली असं बोललं जातं. या बैलांनी सुद्धा फडके शेठ यांना कधी नाराज केला नाही असं फडके शेठ सांगायचे. पण ही बैलजोडी कधी घाटावरती मात्र फार पळाली नाही, कारण तेव्हा पंढरी शेठ फक्त मुंबईत बिनजोड शर्यतीलाच असायचे. बिनजोडलाच या बैलांनी तेव्हा फडके शेठ यांचं नाव केलेलं होतं. त्यानंतर भिंग्या आणि पक्षा या बैलांनी सुद्धा पंढरीशेठ फडके यांचं नाव केलं. फार कमी काळात तेव्हा या बैलांनी पंढरीशेठ फडके यांचं नाव गाजवलं होतं. ही बैल सुद्धा त्यांनी मुंबईतच सांभाळली. ही बैल तशी फार कमी वेळा घाटावर पळाली, पण एक दोन वर्षात जेवढी ही बैल पळाली तेव्हा त्यांनी घाटावर एकही फायनल मारायची सोडली नाही. फडकेंच्या भिंगी पक्षा या बैलजोडीनं फार मोठमोठी मैदानं मुंबईत मारली आणि ती सुद्धा फडके शेठ यांची आवडती बैल होती. आपण पक्षा हा मुंबईतल्या उमेश शेठ यांच्याकडून घेतलेला होता, तर भिंगीबद्दलची माहिती उपलब्ध नाहीये. भिंगी पक्षानंतर फडके शेठ यांनी सोन्या नावाचा सुद्धा बैल घेतला होता. त्या बैलानं सुद्धा फडके शेठ यांचं बऱ्यापैकी नाव गाजवलं. त्यानंतर अतीतवरून चिक्या नावाचा बैल सुद्धा फडके शेठ यांनी घेतला. जुन्या काळात या चिक्यानं सुद्धा महाराष्ट्राच्या बैलगाडा क्षेत्रावर अधिराज्य गाजवलं होतं. घाटावर चिक्यानं त्याच्या नावाचा दबदबा निर्माण केला होता. जुने बैलगाडा शौकीन या चिक्याबद्दल आवर्जून आठवण काढत असतात. फलटणमध्ये सुधीक फडके शेठ यांना सुंदर नावाचा एक बैल आवडला होता, पण तो मालक या बैलाला सोडायला तयार नव्हता. म्हणून मग फडके शेठ यांनी त्याच्या हातात गाडीची चावी ठेवली आणि म्हणाले, ही गाडी घे पण ह्यो बैल मला पाहिजे. त्यानंतर साडेतीन चार लाखाला त्याचा व्यवहार ठरला आणि शेवटी फडकेंनी तो बैल आपल्या घरी आणलाच. हे सुंदर बैल बी बराच काळ फडके शेठ यांच्याकडे होता.
आता त्यानंतर थोडं मागं जायचं म्हटलं तर भिकवडीवरून घेतलेला बैजा नावाचा सुदीक बैल फडके शेठ यांच्याकडे होता. बैजानं सुदीक त्यावेळी शंभरच्या वरती फायनली घेतलेल्या होत्या. बैजाचा पळ रानटी होता असं जुनी लोक आवर्जून सांगतात. यानंतर सध्याच्या घडीचा फडके शेठ यांचा अजून एक फेमस बैल म्हणजे बादल. मंडळी फडके शेठ यांनी बादलला कराडच्या महेश सिंगल यांच्याकडून घेतला होता. तब्बल साडेसहा लाख रुपयांची खरेदी होती. बादलनं सुद्धा आजवर शंभरच्या वर फायनली केल्यात. महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी सगळ्या फेमस ड्रायव्हरांनी बादलची गाडी मारलेली आहे. त्यामध्ये मग शिरस्वस्तीचे दिलीप ड्रायव्हर असतील, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर असतील किंवा मग दिवडचे बाव ड्रायव्हर असतील. बादलनं छकडी शर्यतीत भयंकर नाव कमावलं. खास बाब सांगायची म्हणजे पुण्याच्या गुजरवाडीत त्यानं साडे अकरा लाख रुपयाची शर्यत जिंकली होती. बरं, त्यातले साडेसात लाख रुपये आप्पांनी तेव्हा मैदानात लोकांना वाटले होते. अनेक महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरीची मैदानं या बादल बैलानं मारलेले आहेत. सध्याच्या घडीला सर्जा नावाचा वायूवरून घेतलेला एक बैल पंढरीशेठ फडके यांच्याकडे आहे. या सुद्धा बैलानं बऱ्यापैकी शर्यती मारलेल्या आहेत. फडके शेठ यांच्या फार्म हाऊसवर ही सगळी बैलं सांभाळायला असायची. महाराष्ट्रातले तसेच सातारा भागातले बऱ्यापैकी फेमस ड्रायव्हर यांच्याकडे ही बैलं सांभाळायला असायची. मंडळी फडके शेठ यांच्या बैलांना खुराक आणि व्यायाम पण जबरदस्त असायचा. बैलांच्या खुराकात खपरी पेंड, काजू बदाम, मका, उडीद डाळ यांचा समावेश असायचा. बैलांचं रुटीन सांभाळायला फडके शेठ यांनी फार्म हाऊसवरती पोरं सुद्धा कामाला ठेवलेली होती. फडके शेठ बऱ्याच वेळा या फार्म हाऊसवरती मुक्कामी देखील असायचे. आता या बैलांव्यतिरिक्त सरदार, बावऱ्या, शारदा पाटलांचा चंद्या, रणवीर ही बैलं सुद्धा आप्पांच्या नावावर पळायची. एकूणच बघायला गेलं तर आप्पांनी त्यांच्या कारकिर्दीत एकूण चाळीस ते पन्नासच्या वर बैल पळवली असतील. पण काल दुपारच्या सुमारास आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्येच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच पंढरीशेठ फडके यांचं निधन झालंय. पंढरीशेठ आप्पांच्या जाण्यानं बैलगाडा शर्यत प्रेमींना मात्र मोठा धक्का बसलाय. लाखो बैलगाडा शौकीन त्यांच्या जाण्यानं हळहळले आहेत. ज्या मुख्य जीवांवर आप्पांनी मनापासून जीव लावला ते सुद्धा कालपासून सैरभैर झाले आहेत. बाकी पंढरीशेठ फडके यांच्या अजून कोणत्या बैलांबद्दल तुम्हाला माहिती असेल किंवा त्यांच्याबद्दल अजून काही नवीन गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.